माय व आक्का, तुम्ही का आगारी टाका राहिनी बहीण? आ मग माय वैला काय गंदा पटा करू मा पुऱ्या टाकी राहिना होती ना आक्का तुम्ही बी. काय खरंच दिकास नाही बिन तुमना. मग बहीण काय करस? हा, मग घरमा देखो चला, आपला घर आहे तर चुला नाही चाला नाही राहतस ना बहीण. मग घरमाच करले हो आई, जुना घर बरं म्हणजे काम पडस ते. आगारी टाकानी होती. मग अजून लगेच चुला लावायला बलावणं पडी ना मग तिसले. हा, ना तर यायनीसले. बाई, ऊन ते कशी बी लागस अक्का, ऊन ना ते सांगाच नका बी. काय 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 बिन ते ना ऊन पडस. हा, ऊनले दकी दकी माणूस निसा संका सारखी. माय वा अक्का, मग माय बी दोन पुऱ्या दियात बिन. तुम्ही निसा दग दग काढे ते सामना करा माणूसले पुरीस ना. तर माणूस सामान मागे लटकी ग्या. आणि पुऱ्याच कर, पुऱ्याच कर म्हणता माय व. 12 वाजले कदा पुऱ्या करू बाई? पीठ दयेल नाही, डाळ दयेल नाही, काय नाही, डाळ नाही घरमा चिमटी भर. बहीण, मी काय म्हणताय, आम्ही दोन जीव होता पुऱ्या टाकल्यात म्हणतो, तीन पुऱ्या. तू बी ना पहिले ते सांगते मग माले. डाळ वाळायची टाकली तू, कणिक वाळायची भिंजिले तू. मग काय माहिती बी? हा, देखील टाकी ना तीनच पुऱ्या उरेले तीस म्हणता. हा. अक्का तर माणूस रडा आणि रड मोडणी पडी बरं बी ना, आता डोको का देतच नाही बरं पुरी ना. पण खावानच पडी बी. दक्षू बी, आमना जेवण वय जाते तुना अन्ना बी कदाच ना पुऱ्या, पुऱ्या, पुऱ्या करी राहीन ता. हा, नाशिक मागवता मे बडा येण्या पुऱ्या करसू माय म्हणतो. कसा ना काय बिन डिंडरान वडा, डिंडरान वडा येत. तुना अन्ना ना काय म्हणणे सपास बिन. मना हातना पुऱ्या अशा मला मला येतीस ते बस. हा, मना हातनाच पुऱ्या आवडतीस ना अन्नाले. कोण्याच घर पुऱ्या खावानी. मला सांगा, सुविना बरी बरी पुऱ्या करले जाय. दररोज का करस दोन जीव पुरता आपलं आलं किती लाख जण आपण दोन जीव सदाशिव. हा, मग म्हणता माया तुम्ही मा दररोज पुऱ्या टाकी टाकी ते पुऱ्या झामाडी दिशात. म्हणून म्हणे आज तीन पुऱ्या करत. मला कितली जास? डोकं अर्धी इतली जास. मला का तसं खावानी सवय नाही बिना. हा बाबा, हा. डोका बी ना अक्का मुरी देते जास्त ते मग टांगतेस माते उन्नी बरे. आ? मग काय करा ना? आबी मला कोडक रस नारा करना शे. मग जसं ताने ना माय रस करा ना, तुम्ही सांगले का टाइम बटी भरी जास मी शेंडे तोंडे. मग हो माय खावा ना गणा आवडस मग करा ना उदी जमून लागत बिन माले. हाजी माय अक्का रस असले काय करो माय आंबा असले ना मस्त कापी टाको चाकूवरी. हा, सुतळा मस्त खैडी ले होत, मिक्सर ना फिरायले होत. अशा बडे ना रस लागत सी बस. जा माय जा. हा, गावठी पटक माले पडत तो रस खावा ना. निसा मग एक चालस माझा रस खात का, अशी मग एक चालस, अशी मग एक चालस ते बस. कशी बी मग एक चालस म्हणा पोटच भरस नाही तो मिक्सर ना रस ना. थोडा पांचा फोकरास. हा. हा, माय दीदी माय बी काय बी सांगी रास, ते रस इथला ठिकाणावर लागस का बरं? हा? नाही बी नानी गो माणूस तशा रस आवडस मग. उजी वरफी वरफी खास, दोन अडीच पुरी आज बिडायलेस. चला बहिणी वणी नंतर गप्पा मारसूत. बाईन जास्त काम काय सरस नाही बहीण, धोणं रे, भांडा रे, बैतन फाटा, घरे दारे चक पाक पुसानं. आणि आपला ग चित्रकोट बाईना ते अजिबात धंदा सरस नाही. आजी माय अक्का, अन्न येस ना ते अशा फसकारा रास. दररोज ना या वालत नको पाहिजे बी.
हा, मला आता शे ना जावरे धुलेना पड्यात अक्का. उशी पावसाळ्यात जास्त कमी लागणार ना बिन दवा वात नाही त्या. नवरात्रमा बी देवनं वातावरण असेच रास. म्हणून आता दुईची लिसू काय वरवरा भांडा भुंडा घसल लिसू म्हणतो. हा, मला बी कसं नाशे तो माय. काय बी ना अक्का, मग पुऱ्या उरतीन ते तशा लावल्यात फोनमा. एक पुरी काय उरेना लई जासू, मग अर्धी काय उरेना तरी लई जासू. हा, आपण जाऊ दे, लई जाईस म्हणतो, हा. हा, अर्धी उरी म्हणा तशी लई जाईसू का.
उरका वय उरका, रस बनाना लव लव. काय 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 सुंबाने रस बना राहिनी अजून ती. अरे पोटमा तो कोणी निसा कावड्या काल्यावाल्या करी राहणार, निसा गिदरा राहणार मला त्या कावडा कोकाय राहणार ती. मग तुला आवस्ते बजेट नाही शे, दड दड रांधी कांडी सिमोकी वे जाओ. बाईसनी जोडे गप्पा मारात बडी जास्ती.
हा ना, माय, मला गाडी चाचा राहत नाही शेत ना. मला काय चाचा राहत नाही शेत म्हणतो. आंबा अरे चोई लागावते मालिक. करा ना घरे घरा माची ग, तीन गाय देतीन, पुरण गाय देतीन. तुम्ही ते कसा मार नाही शेतस काय, हेच काम करू लागतस ते. निसा मला पान मग गमरान खाऊ द्या, दोन दोन चार चार पुऱ्या. बाईन जातले काय काय काम रास. हा, घरमा तशी झागन खडी. हा, पुऱ्या टाकी उनू घरमा रशी भात तयन काढ. मग नमन आता रस करा बटनो फ्रीजमाईन आंबा काढीस नाही.
दे बाई, दे लवकर भज्या बिज्या काढा झालेत ना, आको गरम गरम भज्या काढीस. हा, मग थंड्या काय जातीस नाही बरं त्या. मग जितला गरम भज्या तितला जेवण भरमसाठ जास मला अशी म्हणा वालो.
नाही ना, मग राहू दिलेत ना भज्या काढा ना अजून. हा, ते काढी लिसू, रस कर लिहू द्या, मग काढलेस. पाणी बरे दऊ का काही नाही मग?
नाही बरं, मी खावानी म्हणतो तो रस लई म्हणून मी मोका चोके आंबा राहिले 3 किलो.
तर का मी काय सांगी राहिनू? हा, को दीदी माईन माणूस अर्धी पुरी मागेले म्हणतो. ती बाई नाको सांगी, अक्का मला अर्धी पुरी दिया, डोकं का देतच नाही. मग तुम्हाला वर्ष तुमले मी पहिले टट कर देस, रशी भात बी खायच्यात बरं भरमसाठ. रसपुरी, रसपुरी खायली शात रशी भात खावात नाही. ती बिचारीले म्हणे जबान देले, लई जैस माय म्हणतो, तुन माणूस त्यांनी त्यात करा ना ते पुरी ना. खायलीस म्हणतो, खावाट देस. काय त्या माहितलं मा.
हा बाई, भांगी मध्ये दिसना तिले पुरी का बा ती पोले करायनी बाई तू. दे दिसू का? मी पुल्ला रूमा जास, आगारी न लई दटे देवारान जोगी बरं मा.
आलो येस माय मी, वा लवकर. तर जा बाजारात चटई बिटई पाडा, पाणी बिनी भरा, चंदन गुई बी जोगिल्या.
हा बाई, माहिती शे माले.
तू का माय, आगारी बिगारी काय का लाव लाव काय लाजी तुम्ही बी. हा, मग बडासा नावल्या, बुड्या वाडा, बडी लसना, दल्ला, पल्ला, बडासा नावेल्या.
पंजोबा, पंजोबानं नाव बी लिहू ना. पंजोबानं, नानासाहेबनं, हा? अजून अंकलजीनं, मग बडासा नावे लेना, मग याद करो, बाकीना नावे नी राहणार. मग दगबापू बा, अजून काय नाव शे? चंदन कौर, मग.
काय माणूस हो माय. हा, म्हणा पहिले येले चांगला, पहिले राहील काय रे, आटे तरी माहित नाही शे. मी तरी आती लग्न करी येले, 50 वरी जाईन. हा, ज्या पटीन तर नाव लिया जरा बडासे स्वाहा कर द्या, बडा जने जी जातीन तडे. हा, आणि चला आपला पुरण बी वाट देख रे बरं तडे. बिचारा वाडा वडील काय वासा ना भुक्या राहतस, आपला डेडायला लागस खावाले पल्लबर.
नमन बोल ना मग. हा, काय बोली राहिनी वाल वाल. पुरी वाले वी जायले बरं तू, बोलाले अजिबात तोंड ठेवस नाही म्हणतो तू. हा. देव धरण जोगी बी तशीच. मग जरासं तोंड बिन ठेवरीस, आवरी आवरी ठेवत जायना. सोनासारखा आन का शे म्हणता आज, जरासं चांगलं तोंड ठेव.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच नवीन नवीन व्हिडिओ दाखवायला भेटेल, फनी व्हिडिओ, कॉमेडी.